नमस्कार मंडळी, तर आहे सकाळची वेळ, वाजलेले आहेत आता साडेसात आणि ते बघा आम्ही निघालो आहोत फिरायला जायला. कुठे चाललो ऋतू?
मी
कुठे फिरायला चाललं सांग.
गणपती गणपतीला चाललोय.
तर ऋतुजाची दीदी आहे, आजकाल दीदी, तिचा उद्या बड्डे आहे आणि आजचा झाला पंधरा दिवस महिना आमचा प्लॅन होता, आम्ही गाडी फिक्स करून ठेवली होती. तर आम्ही चाललो अष्टविनायकला. इकडे ऋतुजाचे पप्पा आहे आणि इकडे ऋतुजा आहे आणि अजून ऋतुजाची दीदी आतू आणि मामा दीदी आम्हाला भेटणार पनवेलला. आता आम्ही ऑटोनी चाललो ओला करून डायरेक्ट पनवेलला.
ओला.
पनवेलला आमची गाडी जी आहे ती आम्हाला पनवेलला भेटणार आहे. ते पण आमचे काका घरातलेच आहे, त्यांची आम्ही गाडी केलेली आहे, सेवन सीटर आहे. तर ताई वगैरे पण मुंबई सेंटरवरनं निघाले आणि आम्ही इथून निघालो. तर चला भेटूया थोड्याच वेळानंतर, बघूया ताई वगैरे कुठे भेटतायत. चला.
उधर अच्छे वाशी में. नहीं, मैं किधर भी निकल जाता हूँ. अभी इधर मुंबई साइड चला गया, फिर आने जाने पूरा दिन निकल जाता है. हाँ.
केसाचा अवतार बघ. काय होतंय काय होतंय काय केस उडतंय.
केस होत आहे.
इकडे बघा, आम्ही पळत पळत चाललोय. तर आम्ही उतरलो रिक्षामधून, आम्ही वाट बघतोय आता ताई आणि भाऊजी आचार्य येतील. तर स्टेशन जवळ आहोत रेल्वेच्या. तर काका कुठे आलेत गाडी घेऊन ते पण शोधायचं आहे पहिला. तर चला. हम्म आमची गाडी आलेली आहे, तुम्हाला दाखवते थांबा. काका आहेत, आमची घरचीच आहे. तिकडे ऋतुजा बसली पण दाखवते तुम्हाला. ऋतू, ए ऋता बसले बघ.
अजून आचू नाही आली. तर हाय कुठं कुठे ते बघा, आचू आली. आचू भेटली. आचू आणि मी पाटी दोघी, है ना?
मी ते क्रीम बिम लावले म्हणून पाठी बसले.
आचू बघा किती चिकनी दिसते.
काय तेलकट तेलकट झालाय चेहरा क्रीमने. ते कॅमेरामध्ये तेलकट दिसत नाही पण.
बर्थडे बर्थडे.
<laughs> उद्या उद्या.
हा चेहरा छान दिसतो बघ. आता तू घेतेस ना एक लाखाचा मोबाईल, तुझा मला देऊन टाक.
कोण बोलला तुला?
घेशीलच ना आता कॉलेजला गेलो कधीतरी.
तुला कोण बोलला ते सांग.
कोण नाही बोलला, मला माहिती आहे. मी बोलले पहिलीच मम्मीला, हिला दोन लाखाचा मोबाईल घेऊन द्यायचा.
आ?
आचलच्या पप्पाला घ्यायचा होता.
अच्छा,
आ? तू बोलते मला, बोलली सांगू नका, स्वतः सांगितलंय.
बाकी कमीत यंदा काय मासे बिसे भेटले ना अजिबात अजिबात नाही हो.
मला तर घेणार आहे, अजून घेतला नाही, घेणार आहे.
हा.
एक लाखाचा मोबाईल घेते, एक लाखाचा.
आधी एक मासा नाही टाकला. अ, बा-
नाही, यावर्षी
आयफोन बारावीला.
काल मला जरासा कोलिम भेटला.
iPhone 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 birthday gift मला सरप्राईज आहे, मला माहिती नव्हतं.
हा. हा, आणि त्या दिवशी मासे भेटले माझ्या इकडे, पण ते त्याला आणली नाही.
पप्पा माझा वापरणार आहे ना आयफोन मला, असा सीन आहे तो.
मग तो मित्र माझा आला होता, तो नुसता मला मासे पाहिजे, मासे पाहिजे.
हे चाळीस हजाराचा मोबाईल आहे तुम्हाला.
मग त्या दिवशी नेमके म- दोन वेळा जाऊन बघून आलो पण भेटले नाही. आणि तिसरी वेळा तो नेमका आला आणि तिथे मासे होते.
मला माहिती पण होतं. मला पप्पा बोलला माझ्यासाठी घेणार आहे, तर उद्या काल मला मम्मीने सांगितलं की माझ्यासाठी
त्याला बोललो, बोल लगेच घेऊ का नको?
किती गोल्ड गोल्ड होऊन आले बघा.
घेणार आहे ते. <laughs> नाही, एक आहे, एक आईच्या गळ्यात आहे.
आम्ही आम्ही बघा, आम्ही काले काले पूर्ण, आमच्याकडे काहीच नाही.
तीन का चार वाजता दोन तीन त्यांनी घेतला.
हे असं घालत नाही बाई.
हात हात दाखव बरं, हात दाखव,
काल कोलिमचा मासा भेटला
नाही घातले,
बोट दाखव, बोट
मग.
काहीच नाही घातलंय बाबा.
बोट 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 बघा है ना.
एकच घातली, दोनच घातले, दुसरी पण नाही घातली, दोनच घातले.
खाऊ कमी होते.
आणि तुम्हाला दाखवते ऋतू कुठे बसली आहे ती, आत्तूच्या बाजूला. माझी तर पूर्ण तिची आणि माझी काय झाली, रिक्षामध्ये सगळी वाट लागली. इथे आत्तू बसली, ऋतू इथे पप्पा, तिकडे काका आणि मामा ऋतुजाचे.
मनोज मामाने पण आज ब्ल्यू घातलाय. ऋतू काय घातलाय? हा, ऋतू मॅचिंग नाही. मनोज मामा आपण तिघं मॅचिंग झालाय.
हा,
दीदी साधा डोसा मसाला की साधा?
आम्ही पोचलो नाश्ता करायला शालीमार हॉटेलला.
दोन साधा डोसा. सोनल तुला काय?
तुला बोलकी डोसा, साधा डोसा, मिसळ, मिसळ, दोन मिसळ, दोन साधा डोसा, एक इडली.
सध्या आपल्याला दोन मिसळ,
तुला
तो विचार काय ते आम्हाला दोघांमध्ये एकच मागू, त्या लेकरं पाहिजे.
थोडा घ्या.
काय घेऊ? मिसळ घे.
पोहे घेणार तुम्हाला?
नको, पाव नको ना. डोसा बोलू साधा मग.
पुरी भाजी खा.
पूर्ण बघ ऊन येतंय है ना.
काय थंडा पिणार?
नाही, तिथनंच बरोबर आहे.
बस देऊ.
दिले दिले. काय पाहिजे? हे दाखवा, हे काय बघ
लगेच त्या दिवशी आम्हाला तसंच झालं.
तिकडे बघा, आता दोघी गेल्या पाठी. मला पण दे. अच्छा,
दोनच आहेत, कुणाला पाहिजे?
आहे ना, आरसा भेटतोय ना लगेच.
खा खा खा, तू खा. तुला ठेव, नंतर कामाला येईल.
मी का ठेवू?
मामी, हा एअरपोर्ट ना.
हम्म.
दिसतंय.
आता समोर असं ओपन दिसला पाहिजे तर मस्त वाटत.
आयला जंगल भरलं हो झाडांनी साप.
तर आम्ही पोचलो पालीला गरम पाण्याचे कुंड बघायला.
बघू तर कुठे आहेत ती. तिथे आतमध्ये
मग हेच आहे बघा, लिहिलंय बघा.
पण ते असं पॅक का केलं ते?
पप्पा पहिले तिथे झालं फर्स्ट फर्स्ट.
बघितलं का लगेच? का हो?
तू नाही बघितलं?
नाही बघते तर.
इथं बघू तर कुठं गरम जास्त पाणी आहे.
मग हे काय गार आहे काय?
मला नाही माहिती, उतरलं नाही.
हे आहे का? हे बघायचं फक्त.
हम्म. बायका इथं आंघोळी करतात. साबण लावण्यास सक्त मनाई. व्यक्ती अडल्यास शंभर रुपये दंड घेईल.
पहिलं उघडा असायचं, आता वाटते असं दिवाल वगैरे टाकलेत.
हा, ये इकडे बघू इकडे.
चला.
मामा बाहेर गेले, त्यांना गाडी पार्किंग पाहिजे.
ए ए,
कसले गरम होते बघ उभारले.
ए खरंच गरम आहे पाणी?
खरंच गरम आहे.
पाय टाकून बघ, आम्ही टाकलं पाय.
दाखवा हातात हातात.
बघू.
अरे हो, लय गरम आहे.
काय बोलते गोबी? हो, पण उतरायला भीती वाटते ना उतरायला.
तो तोंडा बिंडात घेतलात की काय पाणी?
मग काय, देवाचं पाणी येते, देवाचं पाणी, देवाचं पाणी.
खाली उतरू नको, खाली उतरू नको, लय हे आहे, खोल आहे.
मला नाही वाटत खोल असेल म्हणून.
खाली उतरू नका. नाही खोल आहे ताई. हे पाठी हो मनोज.
हा, तू उचल खाली का उतरलास मग?
नको ऋतू.
नको नको, चल.
उतरलेली.
चला, बस झालं.
हे आहे गरम पाण्याचं
ते काय देवाचीच करणी येते
मम्मी
कुंड.
काय पाणी काय खाली प्यायचं पेटवलंय काय?
ते बघ आतमधून आहेत ना असे उभाले येत आहेत तिथून
हा
काय बोलतो?
बघ. मग येत होते मग असे.
चल. हा ग, म्हणजे पाणी गरम होतंय ते काहीतरी असेल ना इथं खाली.
ते बघा, ते बघा. हा
चल चल, ओपन. इथं आतमध्ये लोकांचे हात बी लावतात.
हा, इकडे
विठ्ठल रखमादेवी.
अरे कुठे गेले?
गेले वाटतं, मामाने पार्किंग करून नाही देत.
आता पोचलेत आम्ही पाळीला.
पाचा खाई.
पाळीला गणपती, पाळीचा गणपती.
मामी तर मागच्या ड्रेसला चुरगडला.
हा, चुरगडला
हा.
तो
जाम ना,
जाम
कधीच उघडलाय, मी मगाशीच बघितलं जेव्हा ती उतरली ना रिक्षामधून
बसलेली ना तेव्हा.
जाम चुरगडला.
रिक्षामधून उतरली.
अच्छा, हा,
माहिती झालाय.
नाजूक साजूक कपडो हसो.
आता जा तुम्ही तिकडे.
रेडीमेड घेतला का ड्रेस?
आता आम्ही पालीच्या गणपतीला आलोय. ते बसायला वगैरे आहे. मी ना एकदा इथे लहानपणी होती ना तेव्हा इथे आलेली. तर आता तर आम्ही गाडीमध्ये सगळे चप्पल वगैरे ठेवलेत, पण तेव्हा इथे जागा आहे एक, तिथे आम्ही चप्पल ठेवलेलं आणि तिथे मला आहे ना वॉटर किचन दिसलेलं. मी इतकी बोलत होते घे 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 घे. मम्मी बोलली आता नको, सगळीकडे जाणार आहे तेव्हा घेऊ. आणि आता मी ते शोधते तो दुकान कुठे आहे तो, तिथे असलं तर बरं. हे बघा थकलेल्या ताई. तर आम्ही आलो आतमध्ये. आ तुटतोय कडा तुटला.
हॅलो.
आपण ह्या साईडला आहे ना आम्ही चप्पल काढलेली आणि तिथे शी शी डायरेक्ट नजर गेली माझी. तिथे पण किचन्स आहेत खूप सारे, खूप किचन्स आहेत तिथे. सगळे किचन, किती सारे किचन आहेत. ह्याच्यामधला मी एक घेईन. हा आतमध्ये मोबाईल नाही आहे तर नाही दाख
ते हाईट मध्ये वर घ्या.
नाही दिसणार तरी पण.
गणपती नको, फक्त बाकी सगळं. एवढं झूम नको, जरा झूम कर.
नको झूम.
गावाला आहे.
पाळीचं दर्शन झालेलं आहे. आता चाललो आम्ही खोपोली मठात ना.
आता आपण दर्शनाला चाललो तर दर्शन तिकडे दर्शन करू.
आता गगनगिरी कुणीकडे जायचं आता मग?
नाही नाही.
गगनगिरी मठ नाही आपल्याला.
मग आता कोणता?
बघायचंय काय गगनगिरी?
नाही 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 नाही, अष्टविनायक
नाही, नको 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 नको. आपला अष्टविनायक करा आणि आपला जेजुरी
जेजुरी.
आता कुठे येणार?
आता मढचा गणपती.
मठचा
मढचा गणपती.
जा.
मडचा पालीचा झाला, आता मढचा
त्याच्यानंतर मग लांब लांब आहेत ना,
हा, नंतर लांब.
गणपती.
मग झोपा सगळे.
नंतर मग लांब आहे, मग जरा झोपता येईल.
हा.
मामाना पण झोपता येईल की काय?
मी आणि ऋतू मागे आरामात झोपतो.
आम्हाला तुम्हाला झोपता येईल.
झोपता येईल बोलतात.
काय झालं तुला? ए ए बाई, मम्मी हिला वरती कसं राहायचं लागलंय, घाम सुटलाय.
ड्रायव्हर बसलाय बाजूला दुसराच.
नाही नको.
आता बोली मला घाम
कर कर कर.
हाय ना, घे ना.
सुटलाय, कर कर.
ऋतू तोंड असं मधी कर जरा.
मग हे ती पुढे पुढे तोंड हात घालायला आली ना मगाशी, म्हणून राग आला.
इकडे येते हवा. हा, येते ना. नाही, इकडनं येत नाही. आहे सगळ्या बाजूला आहे.
येते मधी येते, आम्हाला इकडनं हवा येते.
नाही पाठवून. हा, इकडनं पण इकडनं नाही, इकडनं ते मागच्या.
येते काय बघ.
येते येते.
आता बाबू ओरडून मग बाबू.
हा हा.
असं कर मग तिला हवा जाईल वगैरे.
हा, मग काय.
दर्शन रुमाल दे ना.
मामीच्या व्हिडिओ मध्ये
थांब जरा बाबा. ऋतूकडे
ऋतू दे मोबाईल.
आता आम्ही पोचलेलो आहोत मढच्या गणपतीच्या दर्शनाला. चला,
आपण एकदा आलो तेव्हा मला तुम्ही इकडे नव्हती थांबवली.
दुसरीकडे होते, लय लांब होतो आपण. हे आता एकदम जवळच होतो आपण आलोत. चला, मड मढचा बाप्पा. मढ गाव आहे ना, गाव.
ऋतू आहे ना खाली या लोकांना शेती बाती काय नाही मला असं वाटतं.
हा
या लोकांना शेती वगैरे काय नाही.
नाही नाही,
पूनम नाईटला पण ते मस्त वाडी मारतात.
ताई गर्दी आहे वाटतं.
गर्दी आहे, गर्दी आहे जाम.
गर्दी आहे, जाम जाम गर्दी आहे.
तुम्ही
मंदिर आहे पण ना शूट करून नाही देत, त्याच्यामुळे शूट करायला नाही मिळत.
जर काय घेतलं असतं तर केलं असतं ना शूट.
काय घ्यायचं? चल घेऊ चल. ते पप्पाला पैसे देऊन टाकलेस? हा,
बसलेत काय मग बघ ते बसलेत काय आतमध्ये.
इकडे मंदिर आहे, तुम्हाला बाहेरून दाखवते.
चला आता मला समोरची शूटिंग करतायत, तिकडूनच जायचं.
चल ऐको, तर गाडी जिथे थांबवली आहे तिथे आता चालत चाललोत. खूप गरम होतंय गाडीमध्ये, जरा बरं वाटतं ए सीमध्ये. बाहेर निघालो की खूपच गरमी होते. चला आता पुढे, आता कुठे डायरेक्ट
असं काय दोन तास आराम आहे.
आता मामा कोणता
पुणे.
आता ओझर डायरेक्ट ना.
ओझर ओझर.
आता हे तर होणार ना, आपली बंद संध्याकाळी बंद होईल बस.
ओझर.
कुठला?
किती वाजता तो वरचा बंद किती वाजता तो?
तो साडेपाच सहाला कधी बंद होतो.
नाही का?
नाही एवढ्या लवकर बंद होत असेल.
तो वरती आहे ना.
लेणीमध्ये आहे.
कुठला लोन लेण्याद्री?
लेण्याद्री लेण्याद्री हा.
लेण्याद्री
ओझरचा खाली आहे, पण तिथे काय ओझर सध्या रात्री असतो आर्मीवाले म्हणून असं.
गेला काय हा?
हा जुना
जोरात येतात
असते. चढणार तो हळूहळू हळू.
रेवदंडा हा
मम्मी, पप्पाचा मोबाईल दे.
नाही.
तिकडून गाड्या खूप स्पीडने येत आहे ना, हा रस्ता वेगळा केला ते एक बरं झालं. इकडे डोंगर पण हा चालू झाला. वर पकडा या साईडला नाही पडणार, त्या साईडला गाड्या होत्या. कोणाच्या हातात दे आता. या साईडला दे.
रेल्वे तिकडनं जाते.
सोनं लागे तोपर्यंत मी तुला हे देते.
ठीक आहे.
गाडी सांगतात.
पॉइंट आहे.
डायरेक्ट गेला तर खाली तोड. हा बघ इथं ट्रेन, हा बघ इथं.
तीन बोगदा आहे ट्रेनचा. हा हा एक्सप्रेस येता आणि ट्रेन याच्या खालना गेली, या या रोडच्या खालना गेली. हा.
आणि इथं दोन तीन केला चालू. आपण चाललोय पॉईंट.
असंच चांगलं वाटतं म्हणून चाललं तो पण ना.
त्यांनी दोघींनी अंग टाकलंय वरती. कसली हालतोय बापरे.
हे बघा आम्ही काय खातो. हे बघा आमची पोटली. माझा दात, मला माझा दात पडला.
वजन नियंत्रित राहून शरीरात.
चाय नाही पित मी.
ए लेमन टी पण आहे.
चहा नको, दुसरा काहीतरी द्या. चाय नको.
वडापाव आहे, मिसळ आहे, गरम वडापाव आहे.
वडापाव दे, वडापाव दे. तिखट खाण्यापेक्षा बरं की नाही केळी बिळी.
उद्या दोन तीन किलो डझन केळी घ्यायला काय पाहिजे खायला. माझी फेवरेट आहेत, माझी फेवरेट आहेत केली.
उद्या अख्खा दुपार, उद्या दिवस केल्यावर काढूया.
नाही तर तू तर गप्पच बस.
उद्या उद्याचा दिवस केला.
नुसती केली खायला कुठं तरी.
कन्फ्युजन नंतर
बघा बघा, तो तो हॉटेलवरून बोलला तिथं प्रसाद मिळतो.
हा बा. माहिती आहे ना, प्रसाद पाहिजे.
आपल्याला खायला काय नाही, पण पोरं नाही खाणार.
नाही, आता उद्या दो, दोन डझन केलीच घ्या.
अरे देवाचा प्रसाद सोडायचा कशाला, मिळतो आहे, आपण भाग्यवंत आहोत.
हा ते तर आहे, आपल्याला भाग्यवंत आहोत की नाही मिळतो.
ए ए ह्याला आता रात्री लुटणार आहे मी.
काही लोक विचार करून पण नाही भेटत.
ह्याला ना लय भाग्यवंत करते आज.
नाही तिथे आहेत हॉटेल, तुम्हाला दोघींना क- ये-
आम्ही उतरलो सी एन जी साठी.
मे सुट्टी पडली ना, कुठे न्यायला फिरायला न्यायला आलो माहिती सुट्टी मे मध्ये आपला रुपला पडते ती.
केसाचं बघ काय झालं. कुठे फिरायला? भाऊजींची ड्रेसिंग बघा.
नाही आता ही लोक नाही आली तरी ती येईल आपल्या बरोबर.
आज भाऊजींनी टी शर्ट वगैरे नाही घातला, शर्ट घातलाय आज फॉर्मल.
हा हा आता नेक्स्ट टाइमला मे मध्ये सुट्टी पण आपण जाऊया.
आज फॉर्मल घातला. हा जाऊया.
पहिला प्लॅन प्लॅन बनवून ठेवायचा.
हा ते आपण जाणार होतो, ताई बोलत होते ना कुठे.
आता दिवाळी सुट्टी पडेल ना दिवाळीला जगन्नाथपुरी.
हा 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 हम्म जाऊ जाऊ, मी येईल मी येईल.
सांग मग तशी तिकीट काढायला लागेल आम्हाला मग.
ते नाही आले ते.
मी मगाशी केस वगैरे खोलून व्हिडिओ मध्ये चांगला दिसाय पाहिजे म्हणून. आता तोंड लपवते, फुल युट्यूब वरती व्हायरल करा व्हिडिओला. ते मला कानातले पाहिजे तिचे, मला पाहिजे. बहीण तर मोठ्या बहिणीसाठी घ्यायचं.
ओझर इथे गेले, मेहनत इथे गेले.
कुठे आलो भाऊजी? ओझर ना?
ओझरला आलोय.
ओझरला पोचलो होतो.
ओझर तर महा महागणपती ना ग.
हे बघा माग इकडेच हे बघा तला बघा.
ए काय ग,
हे बघा ओझरला आलो आम्ही आता.
ए महागणपती ना ओझर.
ओझर गणपती बाप्पा. बाबू पाटी हो, तुम्हाला तळा दाखवते तळा.
महा विघ्नहर्ता विघ्नहर्ता महार्ता. ए
ए चल तिथे जाऊ, चल पाण्यामध्ये चला. शुद्ध दिसत.
विघ्नहर्ता.
तिथे आहे उतरायला, ए, तिकडे उतरायला कुठं नंतर बघा, चला पहिले देवदर्शन करूया.
जा.
तेव्हा तिकडे उतरायला आहे खाली.
हा. तू शूटिंग.
तू कुठे बसशील मग?
मी आता बसतो इकडे कुठेतरी, जा.
मम्मी, पप्पाला सांग, आज तर काहीतरी
ती आता व्हिडिओ शूटिंग करत.
हा.
घेऊनच येईल मी.
जा घेऊन ये, तुला काय बोललं मी.
काय?
मला कधी काही घेतलं.
इथे काहीतरी भाषा येतात. मामी चल बाय. हे चल मंदिरात चल. हा तेच ना. बापरे बापरे, तिकडून आहे का एवढं लांबून?
तिथं थांब, काहीतरी बघून घेऊ माझ्यासाठी.
येताना बघूया आता, इथेच राहणार आहोत
हा जा.
तू घेऊया, येताना घेऊया.
आपण, इथेच राहणार आहोत. नाही ऑर्डर मामा ना कोणत्या गोष्टीला नाही नाही म्हणत.
हा
तो आपला ड्रायव्हर बाई घेऊन त्या दिवशी कुठं बोलशील तिथं नाही बोलू नका. कुठं जायचंय ते बोला, सरळ बोलतात. शिर्डी पण न्यायला तयार आहे. या दहा रुपयाला येत आहे का?
बहीण आहे माझी, तिला अशी बोलतेस.
नाही, इकडे हॉटेल पण चांगले आहेत, मरू दे.
हा ना,
हॉटेल पण चांगले आहेत. मी बोलले घालू नको, पण मी स्वतः कुठं नाही घातली.
रेड रेड झालंय.
जाऊ दे, चल आता. दे मला, मी घालते.
छान आहेत, मस्त आहेत. आता काय ऋतू ग बसते काय?
तिकडेच थांबाय. चपला ठेवा स्टँड मध्ये बाय.
मी कुठे बसू?
हा कुठं जायला काय, कुठं पण मला काय करायचं. हा हा चला, कुठे पण चला.
एक रुपये देणगी या ठिकाणी दिलेली आहे या सर्व सन्मान्य अधिकाऱ्यांचं. विज्ञानावर आपण तसेच ग्रामस्थ मंडळी.
या इथं सगळे या. कुणाला तरी मोबाईल दे ना.
मी काढतो ते एकदा.
नको, सगळ्यांनी तुम्ही पण या.
चल तू पण.
हार बघ छान आहेत प्लॅस्टिकचे.
दर्शन झालेलं आहे. इकडे बघा कुठे. हा मस्तच आहेत ना. आपल्यामध्ये नाही घालत ना पण आपल्या देवाला असं. आपल्यामध्ये कसं हे असले कसले पण घालत नाहीत.
हॉटेल अष्टविनायक आहे तिकडे पण हॉटेल बिटेल छान आहे ते पण स्वस्त.
तर आता आमचं दर्शन झालं, बाहेर आलो आम्ही.
हा पक्का दहा रुपये पंचाळीस.
ला मस्त हवा येते इकडे, मस्त क्लायमेट आहे बघा.
संध्याकाळी साडेसात ते रात्री साडे.
हा कोणतं मंदिर बोललो आपण?
हा विघ्नहर, विघ्नहर,
विघ्नार्थ. विघ्नहर्ता ना, विघ्नहर्ता. तर आता आमचं इथे झालं दर्शन. आता आमचं ओझरचा विघ्नहर्ता.
ओझरचा विघ्नहर्ता.
आता आम्ही घेतोय इथेच रूम. बघूया कुठे रूम घ्यायचं ते. इथेच राहणार. मग सकाळी अजून दुसरा गणपतीसाठी. उद्या सकाळी कुठे जाणार आहोत आपण?
सांगतो तुला. गिरिजात्मक लेण्याद्रीला जाणार.
उद्या गिरिजात ना.
हम्म.
अच्छा, आणि नंतर
नंतर ठेवू.
अच्छा उद्या सकाळी. नंतर उद्या आपण कुठे वस्ती करायची?
उद्या बघू तिथे संध्याकाळी काय माहिती नाही.
<laughs> इथे लग्न इथे लग्न झाले, लग्नाचा वरात दाखवते तुम्हाला काय चाललंय. तर आम्ही इथे रूम घेतलेला आहे. हा बाहेरचा पॅसेज आहे बघा. संध्याकाळचे साडेसहा वाजलेत. हे बघा,
हा उघडा ठेवू काय?
ठेवा, हवा येते चांगली बाहेरून. इकडे दोन मोठे मोठे बेड इकडे बघा. नाही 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 चेंज करायचं, आराम करा. इकडे मामा बघा, मामाने लगेच अंथरून गेला. इकडे टी व्ही आहे, इकडे पण जागा आहे बघा. इकडे इकडे वॉशरूम, इकडे दोन वॉशरूम आहेत ना, इकडे दोन वॉशरूम आहेत.
आता काय करू शकतो, काय नाही करू शकतो.
थांब जरा बेटा, बाहेरचा व्ह्यू बघा.
इकडनं खुला ठेवायचा सगळा.
चला ओपन ठेवू आपण, येऊ दे.
हे हे बघा इथला व्ह्यू बघा, किती मस्त वाटते ना.
राहू द्या, खुल्ला ठेव, मग काय करणार. कसली सीन वर ठेव ना, चांगलं नाही वाटत आहे, मस्त वाटते की नाही.
हा.
आणि सकाळी लवकर निघायचं आपण.
काय?